तर नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. Happy New Year all my YouTube family. 1/1/2025 व नवीन वर्षाची नवीन सकाळ आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपल्याला आजचा ब्लॉग म्हणजे की आपल्याला रांगोळी आणि हॅपी न्यू इयर टाकायची आहे.
खाऊ दे, खाऊ दे.
आणि आपण हॅपी न्यू इयर टाकूया. तर पीठ वगैरे आणले.
हा.
31st काय केलं का नाही विचार.
31st आम्ही काय केलं नाही, तुम्ही केलं की रात्री बक्कळ राडा. आम्ही केला करो. तर मित्रांनो, आता आम्ही आणले रांगोळ पाकिट आणि टाकणार आहे आता रांगोळ. ए ए, राहू दे की.
ज्ञान कुठे गेलता 31ला?
कोण?
हा, प्रेम.
त्यानं गेला नाही, पण त्याचे मित्र गेले ते.
जाऊन काय?
मग आहे त्याला <laughs> मित्र कमी आहेत काय? तर आपण आणला आहे त्या रांगोळी पीठ. वाव, <laughs> ए थांब, काहीतरी आण इथे ठेवायला ये. हम्म? आजी.
हो.
Happy New Year.
Same to you.
Uh?
Same to you.
Same to you. वा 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 वा, मला वाटलं दुसरंच काय म्हणता काय.
अभिनंदन.
काय रे, तुझं काय? ए, प्लेट आणलास? तर मित्रांनो, आता करायची आम्हाला रांगोळ हॅपी न्यू इयरची. ए, काय कर आव. तर फायनली मित्रांनो, आता आपल्याला मारायचा आहे पाण्याचा सडा आणि पाण्याचा सडा मारल्यानंतर आपण करायची आपल्याला त्याच्यावर रांगोळ. आपण पाण्याचा सडा मारून घेऊ आता.
ते चप्पल काढ ना.
ए विराज, ए ए, ती चप्पल काढून सरक.
आता हॅपी न्यू इयर काढायला लोकांची साऱ्या बघून.
नाही माय, रांगोळ पीठ आणली गावातून जाऊन आपण. Happy new year. येणारा वर्ष सुखा समाधीत जावं मित्रांनो. कसं आहे, चांगलं जावं. हॅपी न्यू इयर एवढा वर्ष.
Happy birthday.
हे बकेट घेऊ.
हा.
जाय, घास जाय, जाते. लाव नाही कोलगेट भर सारा.
काका चौथ्याचा गोळा मला त्याला कुठे भेटला होता, माझ्या खंदारात भेटला होता. दाजी, काय करायला काय नाही बरे हा तुमचा. असले माझ्या आता म्हातारा मराय टेकलाय, आता बोलणार गेल्यानं कोणता काय मुलगा आहे म्हणा बाई. मला म्हणा तुला मग कोणी गुन्हा का तोंडात असलं तर पाहिजे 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 म्हणायचं.
आम्हीच पाहिजे आहे सुविधा. तोंडानं बोलायचं आहे.
तुझी बहीण कशी आहे दादी, काय नाही, रात्री किती झाले आता. मला मला का माहित, तुमचं घर खालचं माझं घर वरचं
पाणी गरम आहे, पाय पोळते पाय.
मी आज वाजलं माहिती आहे.
पोळाले जर ताक पाणी आहे.
आपण टाकलं घरामध्ये.
नाही, देतो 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 देतो.
देतो. आणि तरी आणखी पाणी भरायला.
काय देतो, खर्चा देतो.
ते नको, नाही, नाही, अरे नाही म्हणजे रे. नाही त्याच्यात.
हा. हा.
नाही, मग जावा बोला. कोणतं गुण आहे लेकीच्या घरला या या कडे नाम घे बघ बोलत.
हे काय होय?
आम्ही खेळाल्या. हा. शारक नाही.
फायनली मित्रांनो, असं हॅपी न्यू इयर नाव झालेलं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये भरायचे आहेत कलर. तर मित्रांनो, फायनली मी आता काढलेलं आहे हॅपी न्यू इयर 2025चं असं नाव एकदम डिझाईन आणि कलर बादमध्ये काढलेलं आहे. तर ह्या बघा, इथं मस्तपैकी असं डिझाईन काढली, हॅपी न्यू इयरचं नाव काढले आणि त्याच्यामध्ये कलर पण भरले आहेत आता. हो का, असं मस्तपैकी.
तर मग बाकी कसं आहे मित्रांनो, 9 वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा बरं का. तुमचा आजचा दिवस पूर्ण आयुष्य आणि अख्खा पूर्ण वर्ष सुखाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, अशी आहे माझी हँडरायटिंग आणि मी काढलेलं आहे आता हॅपी न्यू इयर, नवीन वर्ष सुखाचे जावो 2025 असं नाव काढलेलं आहे. आणि तर सध्या आता डिझाईनचं काम चालू आहे, फूल वगैरे काढतेत आणि मी हे नाव काढलं आहे आता.